Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
Latur शहरातील कव्हा नाक्याजवळील जनावरांच्या बाजाराच्या गेटवर म्हशीचा टेम्पो अडवून मागितली पाच हजाराची खंडणी. गांधी चौक पोलीस ठाण्यात तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर शहरातील कव्हा नाक्याजवळील कामदार पेट्रोल पंपाजवळ जनावरांच्या बाजाराच्या गेटवर बारा ते तेरा तरुणांनी दोन म्हशी बाजारात घेऊन आलेल्या छोटा हत्ती टेम्पो अडवून शिवीगाळ करून आम्हाला पाच हजार रुपये दे नाहीतर तुला जनावरे बाजारात विक्री करू देणार नाहीत अशी धमकी देऊन जनावरे खरेदी विक्री करणारे व्यापारी भोयरा तालुका लातूर येथील व्यापारी अंकुश हरी बनसोडे यांच्याकडून बळजबरीने दोन हजार रुपये घेतले. तसेच अर्शद कुरेशी या व्यापाऱ्यालाही अशीच धमकी देऊन पैशाची मागणी केल्याची घटना बावीस जून रोजी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी अंकुश हरी बनसोडे या जनावरांच्या व्यापाऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून आज बावीस जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान गांधी चौक पोलीस ठाण्यात युवराज बावरी, बलदेव बावरी, शिवा बावरी, पवन खिच्ची चौघे राहणार वीर हनुमंतवाडी लातूर, चंद्रकांत साळुंके, अनिल जाधव राहणार मोतीनगर, सागर कतारी राहणार सोलापूर व इतर अनोळखी सहा जण या सर्वांविरुद्ध गाडी अडवून जबरदस्तीने धमकी देऊन खंडणी वसूल केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज बावीस जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान गांधी चौक पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास गांधी चौक पोलीस करत आहेत.